चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण शाबू. बटाटे उकडून घेतले, हिरव्या मिरच्या एक दहा बारा. अगोदर पापड तळून घेणार आहोत. गॅस स्लो आहे. अगोदर पापड तळून घेणार आहोत, मग शाबू करणार आहोत. तेल गरम झाले, आता टाकत आहोत आपण हिरव्या मिरच्या. आता टाकत आहोत उकडलेला बटाटा आहे. दोन मिनटं परतून घेणार आहोत. शाबू आहे, त्यामध्ये टाकत आहोत आपण शेंगदाण्याचं कूट. छानसं मिक्स करून घ्यायचं. आता टाकत आहोत आपण शाबू. टाकत आहोत मीठ. मोकळा होतो फडफडीत. दोन चार तास भिजवलं ते शाबू. छानसं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि एक पाच मिनटं छानसं वाफ काढून घ्यायचं. आपलं शाबू तयार होईल. पाच मिनटं झालेले आहे, आपला शाबू रेडी आहे. बघा शकते मोकळा झालाय, सुटसुटीत.
चला तर असं रेडी आहे बघा शाबू आणि कलिंगड. चला, उपवासाचा ताट रेडी आहे. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.